Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
सिन्नर तालुक्यातील रामनगर येथील प्राथमिक आश्रमशाळेच्या आवारात 5,000 रुपयांची लाच शिपायामार्फत स्वीकारणारा लाचखोर मुख्याध्यापक संशयित सुनील वसंत पाटील वयवर्ष 54 याच्यासह शिपाई बाळू हिरामन निकम वयवर्ष 55 या दोघांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहात जाळ्यात घेतले. मुख्याध्यापक पाटील हे प्राथमिक आश्रमशाळा रामनगर इथं कार्यरत आहेत. तक्रारदाराच्या 2016 ते 2023 सालापर्यंतच्या वेतनाच्या फरकाबाबतची फाईल मंजूर करून फरकाची रक्कम मिळवून देण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे 5,000 रुपयांची मागणी 31 जुलै रोजी केली होती. या प्रकरणी तक्रारदाराने लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयाकडे तक्रार केली. पथकानं शहानिशा करत खात्री पटवली. त्यानुसार पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, प्रफुल्ल माळी, संतोष गांगुर्डे, विलास निकम आदींनी मंगळवारी आश्रमशाळेच्या आवारात सापळा रचला. यावेळी तक्रारदाराला निकम यांच्याकडे लाचेची रक्कम देण्यास सांगून पाटील त्यांच्या कार्यालयात पंच व साक्षीदारांसमवेत रक्कम स्वीकारली असता पथकानं रंगेहात पकडले. या प्रकरणी गुन्हा नोंदवण्यात आलाय. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.